माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे हे म्हसवड येथे एका कार्यक्रमानिमित्त जात असताना ते पंढरपूर येथील कोर्टी या गावामध्ये आले होते. यावेळी कोर्टी ग्रामस्थांच्या वतीनं सुशीलकुमार शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले, मला हायकमांड जे निर्णय देतील तो मला मान्य असेल. Solapur लोकसभा मतदारसंघातून खासदार पदासाठी मी इच्छुक आहे, असं त्यांनी आवर्जून सांगितलं.
ऑल इंडिया CONGARESH कमिटीने जाहीर केलेलं नाही आहे, त्यामुळं जेव्हा जाहीर होईल त्यावेळेस कोण कॅन्डिडेट येईल त्याचा प्रचार आपण करत राहू. आत्ता मी आत्ता मी धनगर समाजाच्या साहित्य संमेलनाला चाललो आहे म्हसवडला, दहा वाजता कार्यक्रम आहे.
आपण इच्छुक आहात का?
आणि रस्त्यात आमचे युवकचे अध्यक्ष श्रीयुत नागणेजी त्यांनी सांगितलं की रस्त्यावर हार घालतो, पण आता युवक म्हणजे असा असतो ते जिकडे ओढेल तिकडे ओढत जातो, त्यामुळं त्यांनी इथं आणलं आणि आपल्या सगळ्यांची भेट झाली. आपल्या मी धन्यवाद देतो त्यांना.
आपण इच्छुक आहात का लोकसभेसाठी Solapur?
नाही, लोकसभेसाठी पक्षाने जे सांगेल ते मी काम करत असतो आणि अजूनही पक्षाने दिलं तर तयारी आहे.